लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.
ज्याच्या डोळ्यात संयम आणि जिद्द असते ते म्हणजे वडील. वडील ह्या शब्दात फार मोठा अर्थ आहे, जो आई ह्या शब्दा इतकाच गहन आहे. आयुष्यात आईप्रमाणे वडिलांना तितकंच महत्त्व आहे. जीवनामध्ये येणाऱ्या प्रत्येक संकटाला सामोरं जाणारे वडील हे आई इतकेच दैवत आहेत. स्वतःच्या पोटाला चिमटा काढून मुलांची हौस भागवणारे वडील असतात आणि मुलांच्या प्रगतीसाठी मार्गदर्शन करणारेही वडीलच असतात. कोणत्याही परिस्थितीमधून किंवा संकटातून घराला सावरणारे वडीलच असतात. त्या वडिलांचं पुण्यस्मरण म्हणजे त्यांच्या उपकारातून उतराई होण्यासाठी केलेला थोडासा प्रयत्न आहे, असं प्रतिपादन कैलासवासी रावसाहेब पाटीलबा जोंधळे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्तानं हरिभक्तपरायण रामायणाचार्य रामराव महाराज ढोक यांनी केलं. कैलासवासी रावसाहेब पाटीलबा जोंधळे यांचा प्रथम पुण्यस्मरण सोहळा गुरुवारी 5 सप्टेंबरला सकाळी 11 वाजता निझर्णेश्वर देवस्थान कोकणगाव इथं पार पडला. यावेळी माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्ष डॉक्टर जयश्री थोरात, गगनगिरी भक्तमंडळाचे अध्यक्ष दिलीपराव शिंदे, पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील साखर कारखान्याचे संचालक कैलास तांबे, बाळासाहेब आहेर यांची देखील उपस्थिती होती. तर गावातील सरपंच, उपसरपंच, चेअरमन, व्हाईस चेअरमन, विविध संस्थांचे पदाधिकारी यांसह तालुक्यातील सामाजिक, धार्मिक, राजकीय, शैक्षणिक आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. हरिभक्तपरायण रामायणाचार्य रामराव महाराज ढोक यांचा कीर्तनाचा कार्यक्रम देखील यावेळी पार पडला.
खूप कष्ट, खूप कष्ट. 72च्या दुष्काळात गाव सोडून गावोगावी सालदारी केली. एवढे कष्ट. अतोनात कष्ट करून मुलाला पदवीधर केला, डॉक्टर केला.
पुढे असह्य आजारामुळे त्यांना जावं लागलं. आणि बरं का नाना, हे ठरलेलं आहे, ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलेलं असते, अपार कष्ट सहन केलेले असतात, आणि जेव्हा बसून कौतुक पाहायचे दिवस येतात तेव्हा कौतुकाची थाप निघून जाते. हे सूत्र लक्षात घ्या. जिथं देवाला सोडलं नाही या प्रसंगाने तर आपला काय हिशोब. आमचे नाना चेअरमन झाले तेव्हा मी सहज म्हटलं आज अण्णा पाहिजे होते. प्रत्येकाच्या जीवनात ज्यांनी सालदाऱ्या केल्या, मुलाला डॉक्टर केलं, सुखाचे दिवस आले, बसून कौतुक पाहायचे दिवस आले आणि ती कौतुकाची थाप गेली. हे प्रत्येकाच्या जीवनातले प्रसंग. वडील जोपर्यंत असतात वजनदार वाटतं घर, वजनदार. अशिक्षित बाप असू द्या, चिडचिड करणारा असू द्या, विनाकारण बोलणारा असू द्या, तुमच्या थोबाडीत ठेवणारा असू द्या, एक फरक लक्षात घ्या. तुमच्या तोंडाहून हात फिरवणारे लोक भेटतील तुम्हाला, पण तोंडाहून हात फिरवण्यात त्यांचा स्वार्थ असेल आणि तुमच्या थोबाडीत मारतोय बाप याच्यात तुमचं हित असेल. विठ्ठल. तेव्हा प्रत्येकाला जावं लागतं. हे ईश्वर सृष्टीमध्ये हा नियमच आहे. आएगा सो जाएगा राजा रंक फकीर. प्रत्येकाला इथे वशिलेबाजी चालत नाही. आपलं कशात लावता हिशोब शांतारामजी? जगन्माता सीता ज्याची सून आहे, देवाचा राजा इंद्र ज्याचा मित्र आहे, ब्रह्मांडाचा धणी श्री रामचंद्र ज्याचा पुत्र आहे, त्या राजा दशरथाला पाणी पाजायला पोरग नव्हतं पेंटर, सुमंत प्रधानानं पाजलं पाणी. चार पुत्र त्या दशरथा, अंतकाळी एकही नव्हता. जिथं चार पुत्राचा बाप मेला, पाणी प्रधानानं पाजलं, एकही पोर पाणी पाजायला नाही, तर आपल्या बापाचा हिशोब कशात लावता? मातुलो यस्य गोविंदम पिता यस्य धनंजय. अर्जुनासारखा वीर ज्याचा बाप होता, आणि भगवान श्रीकृष्णासारखा ज्याचा मामा होता, अरे त्याचा भाचा मेला भाऊ अभिमन्यू. इथं वशिले चालत नाही. पण मी आधी सुरुवातीला सांगितलं बरं का डॉक्टर, तुम्ही खूप मोठं व्हा, तुमच्या पाठीवर अजूनही कौतुकाची थाप तालुकाभर पडू द्या, पण राव साहेबाच्या शाबासकीत जो स्वाभिमान आणि प्रेम होतं ते टाटा बिर्लाच्या शाबासकीत नाही, एवढं लक्षात घ्या. पुत्राच्या विजये पिता संतोषत जाय. पुत्र विजयाचा खरा आनंद होत असतो तो जन्मदात्या बापाला. गए हुए कभी आते नहीं, हमें भी मालूम है वो आते नहीं, लेकिन हर साल उस दिन उनकी याद आती है. याचं नाव आहे पुण्यस्मरण. विठ्ठल.
रावसाहेब मामा जोंधळे यांना आपल्यातून जाऊन एक वर्ष झालं आणि त्यांच्या या प्रथम वर्ष श्राद्धानिमित्त आज या ठिकाणी गुरुवर्य हरिभक्तपरायण रामायणाचार्य रामरावजी महाराज ढोक यांनी आपल्यासमोर जी काही कीर्तनरूपी सेवा सादर केली त्याबद्दल मी महाराजांना प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीनं धन्यवाद देतो. अतिशय रावसाहेब मामांनी कष्टातून सर्व प्रपंच फुलावला. आत्ताच महाराजांनी सांगितलं की ते दर दिवस घरून निझर्णेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी पायी येत असत. त्यांच्या या जाण्यामुळे कोकणगाव पंचक्रोशी जोंधळे पाटील परिवार, त्यांचे सर्व नातेवाईक, त्यांचा मित्रपरिवार यांच्यावर जे काही दुःख झालं आहे त्या दुःखामध्ये मी पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याच्या वतीने आणि माझ्या तांबे पाटील परिवाराच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
रावसाहेब पाटील आमचा जो संबंध झाला तेव्हापासून मी त्यांना ओळखीत होतो. एकदम आयुष्यभर कष्ट केले आणि कष्टातून त्यांनी हे सगळं उभं केलं. महाराजांनी सांगितली ती गोष्ट का त्या माणसाने 5 कोटी रुपये आणले, त्यांनी कोटी आणले का नाही आणले, पण कष्ट केले आणि मुलांना चांगली दिशा दाखवली व डॉक्टरांच्या शून्यातून जग उभं राहिलं. त्यांचा आज प्रपंच, मुलं मुली सगळ्यांचे लग्न कार्य होऊन नातवंड हे ते सगळं व्यवस्थित झालंय. आणि या सगळ्या केल्यामुळं रावसाहेब पाटलांना निश्चितच परमेश्वराच्या पायाजवळ जागा दिली असावी असं मी तरी मानतो. आणि निझर्णेश्वराजवळ ते दररोज यायचे आणि निझर्णेश्वरात त्यांचा आत्मा निझर्णेश्वराजवळ असेल. आता भविष्यातलं काय महाराज सांगतात वर काय आपल्याला माहीत नाही, परंतु असे त्यांचे आयुष्य गेलं आणि त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो अशी मी माझ्या कुटुंबियाच्या पाहुणे.
सन्मान्य कैलासवासी रावसाहेब काकांना श्रद्धांजली म्हणता येणार नाही, परंतु त्यांचे पुण्यस्मरण करण्यासाठी आज आपण सगळे जमलो. त्या परिवाराचे सगळे आप्तेष्ट नातेवाईक सगळे सगळे आज आपण या इथे आलो. डॉक्टर दादा भाऊ हे त्यांच्या लहानपणापासूनचे माझे सहकारी मित्र, पुढे नातेवाईक झाले, थोरात कुटुंबियांचे ते जावई झाले, थोरातांचे जावई झाल्यामुळे ते आणखी आमच्या नातेगोत्यात आले. अशा दादा भाऊंच्या वडिलांच्या स्मृतीला अभिवादन करताना मला निश्चित असंच वाटतं की हे गाव अत्यंत पुण्यशील आहे साहेब, ही भूमी अत्यंत पुण्यशील आहे. रावसाहेब काकांनी यांनी विद्यालयाचा उल्लेख केला, विद्यालयासाठी भरीव मदत केली, खूप सामाजिक काम या ठिकाणी केलं. पण सगळ्यात चांगलं काम त्यांनी केलं की माणुसकी ही शिकवण्याचं, माणुसकी सांभाळण्याचं आणि माणुसकी जगण्याचं साधन सगळ्यांना तुम्हाला मला निर्माण करून दिलं. त्याबद्दल त्यांचं आपण शतशः ऋणी राहू. त्यांच्या जाण्याने आपल्याला दुःख झालं, एक पोकळी आपल्यात निर्माण झाली, परंतु त्यांच्या पवित्र स्मृतीचं अभिवादन करून त्यांची आठवण ठेवून आपण आपलं जीवन निश्चित पुढे जगण्याचा प्रयत्न करू असा संकल्प आज जर आपण केला, माणुसकीने आणि प्रेमाने जगण्याचा संकल्प केला तर खऱ्या अर्थाने त्यांना ती श्रद्धांजली ठरलं अशी भावना या प्रसंगी व्यक्त करतो.
कैलासवासी रावसाहेब पाटीलबा जोंधळे यांच्या प्रथम पुण्यस्मरणासाठी आज आपण मोठ्या संख्येने उपस्थित आहोत. खरं रावसाहेब काकांविषयी काय बोलायचं, माझ्यापेक्षा जास्त तुम्ही सर्वजण त्यांना जवळून ओळखत होते, पण मला एवढं माहीत आहे ते माझ्या वडिलांचे खूप चांगले मित्र, खूप चांगले सहकारी आणि एक भक्कम साथ देणारे सहकारी होते. म्हणजे 85 पासून आतापर्यंत, मागच्या वर्षापर्यंत साहेबांबरोबर अतिशय भक्कमपणे ते उभे राहिले. कोणत्याही अडीअडचणीमध्ये गाव सांभाळायचं काम त्यांनी केलं, अतिशय चांगलं लोक कमवायचं काम केलं. मी नेहमी म्हणत असते, वर्षश्राद्धाला कुठं गेलं की माणसाने काय काम केलं तर लोक कमवायचं काम जे केलं असतं ना, ते समोर बसलेल्या माणसांमधनं लक्षात येतं. आज एवढी मोठी गर्दी जी आहे ती रावसाहेब काकांच्या वर्षश्राद्धासाठी झालेली आहे, याचा मला खूप अभिमान वाटतो, कारण त्यांनी लोक कमवले, त्यांनी माणसं कमवले, लोक जोडले आणि अतिशय चांगलं काम जे आहे, समाजासाठी काम जे आहे ते करत राहिले. ह्याची पावती जी आहे ही आज तुम्ही सर्वजण समोर बसलेले आहात ती आहे.
रावसाहेब पाटीलबा पाटील जोंधळे यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने सर्व जोंधळे परिवार, कुटुंबीय, नातेवाईक, आप्तेष्ट सर्व दुःखित अंतकरणाने त्यांचं स्मरणार्थ आपण सर्वजण एकत्र जमलेलो आहोत.
या परिवारामध्ये असणारे डॉक्टर दादासाहेब, त्याचप्रमाणे परिवारामध्ये आमची भगिनी या त्या परिवारात थोरात परिवारातील दिलेली आहे आणि ज्या कुटुंबातील सर्व कन्या आणि संपूर्ण परिवार हा एक चांगला सुसंस्कारित असा परिवार आहे. खरं तर सांगायचं म्हणलं तर रावसाहेब पाटलांचं निझर्णेश्वरच्या ह्या अगदी इतकी त्यांना ते आवड होती, अतिशय धार्मिक ते होते. आणि निझर्णेश्वर म्हटलं तर आपल्याला कल्पना आहे की आपलं एक आवडतं ठिकाण आहे. महाराज आम्ही पायी पायी जोरव्यावरनं इथं लहानपणी <clears throat> यात्रेला तिसऱ्या सोमवारी यायचो. ही एक पुण्यभूमी आहे, महादेवाचं मोठं अधिष्ठान असलेलं हे महादेवाचं मंदिर आहे आणि खूप चांगलं एक आवडतं ठिकाण. अगदी म्हणजे कोपरगाव, श्रीरामपूर, राहता, संगमनेर, सिन्नर या सर्व बाजूनी या ठिकाणी महिला, नागरिक सर्वजण दर्शनाला येत असतात. अशा ठिकाणी आमच्या परिवाराचं आणि जोंधळे परिवाराचं एक खूप मोठं नातं आहे. मी आज माझे मोठे बंधू, राज्याचे माजी महसूल मंत्री आणि संपूर्ण भारतीय काँग्रेसचे सदस्य आमदार बाळासाहेब थोरात साहेब, माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, आमदार सत्यजित तांबे सर्वांच्याच वतीने मी या ठिकाणी स्वर्गीय रावसाहेब पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते.
याप्रसंगी डॉक्टर दादासाहेब रावसाहेब जोंधळे यांनी आपल्या वडिलांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली आणि सर्वांचे आभार मानले. कैलासवासी रावसाहेब पाटीलबा जोंधळे यांची पत्नी गंगा भागीरथी हिराबाई रावसाहेब जोंधळे, मुलगा डॉक्टर दादासाहेब रावसाहेब जोंधळे, सून जिजाबाई दादासाहेब जोंधळे, नातू प्रमोद दादासाहेब जोंधळे, मुलगी स्वाती राजेंद्र देवगिरे, मुलगी ज्योती संदीप शिंदे, मुलगी कविता गणेश कुटे यांसह सामाजिक, राजकीय, धार्मिक, शैक्षणिक तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांची, कोकणगावच्या ग्रामस्थांची आणि समस्त जोंधळे परिवार, आप्तेष्ट नातेवाईक यांची मोठ्या संख्येनं हजेरी होते. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.